या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken, Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S5, HDFC बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर 8805014121, तसेच 9822451472. परमपूज्य गोविंद देवजी गिरीजी महाराज यांचा गीता भक्ती अमृत महोत्सव दरवर्षी जन्मदिवस गीता भक्ती अमृत महोत्सव म्हणून साजरा केला जातो. यावर्षी 75वा जन्मोत्सव अर्थात गीता भक्ती अमृत महोत्सव हा श्री तीर्थक्षेत्र आळंदी देवाची या ठिकाणी आयोजित करण्यात आलाय. त्यामुळे देशभरातील VVIP मान्यवर अलंकापुरीत दाखल होणार आहेत. त्याबाबत परमपूज्य स्वामींची केलेल्या संभाषणाचं सविस्तर वृत्त यावेळी ज्यांच्या घराचे जागेवर हा कार्यक्रम होतोय ते आनंदराव मुंगसे आणि परिवार तसेच आळंदीकर ग्रामस्थ यांच्या आळंदीकर ग्रामस्थांच्या वतीनं प्रकाशराव कुऱ्हाडे आणि शंकरराव कुऱ्हाडे, संदीप नाईकरे, रमेश जाधव, प्रसाद बोराडे या ग्रामस्थांच्या वतीनं स्वामीजींचा आदर आणि सत्कार करण्यात आलाय.
स्वामीजी जय श्रीराम. आज आळंदीच्या पवित्र ठिकाणी गीता भक्ती अमृत महोत्सव होत आहे आणि भारत देशातील महान संतांची या ठिकाणी पायधूळ लागणार आहेत, आपल्या रूपाने ते भाग्य या भूमीला लाभणार आहेत. आपण काय सांगाल, नेमकी काय अभिलाषा आपण ठेवून या ठिकाणी हा कार्यक्रम घेतलाय आणि यातून आळंदीकर निश्चितच अमृत लाभ मिळवतील अशी आशा धरावी का?
आळंदीकर नेहमी अमृताच्या सागरात डुंबत राहतात. याचं कारण भगवान ज्ञानेश्वर माऊलींची संजीवन समाधी या ठिकाणी आहे. आणि माझ्या दृष्टीनं तर आळंदी हे संपूर्ण विश्वातल्या चैतन्य शक्तीचं सर्वात मोठं अधिष्ठान आहे. आणि म्हणूनच माझी 75 वर्ष पूर्ण होतात वयाची, म्हणून काही लोकांनी उत्सव करायचं ठरविलं तर मी सांगितलं मला उत्सव काही करायचा नाही, मला आळंदीमध्ये बसून श्रीमद भागवताचं श्रवण करायचं आहे. तीर्थांच्या मध्ये आळंदी हे माझं सर्वश्रेष्ठ अधिष्ठान आहे आणि ग्रंथांच्या मध्ये श्रीमद भागवत, त्यामुळे आळंदीत बसून भागवताचं श्रवण करणं हा मुख्य हेतू. आणि 75 अशा प्रकारच्या लोकांचा सत्कार करावा म्हटलं ज्यांनी आपल्या धर्माची, राष्ट्राची, संस्कृतीची निरपेक्ष सेवा केली. आता हे सगळं ठरल्यानंतर या निमित्तानं अनेक संत महात्म्यांचं आगमन या ठिकाणी होणं स्वाभाविक होतं. आणि म्हणून सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कांचीचे शंकराचार्य म्हणजे चारही शंकराचार्यांच्या वरती ज्यांचं स्थान आहे अशा प्रकारचे मूळ शंकराचार्यांच्या पीठाचे शंकराचार्य. शंकराचार्यांनी शिष्यांच्या करता 4 पीठं बनवली, पण स्वतः कांचीला राहिले, म्हणून कांचीच्या शंकराचार्यांचं महत्व सर्वात जास्त आहे. ते या ठिकाणी 7 दिवस राहणार आहेत. रोज रोज त्यांचा अनुग्रह आपल्याला लाभणार आहे. आणि येणाऱ्या संतांच्या मध्ये आमचे पूज्य गुरु संगानंदजी महाराज, कल्याणदेवजी महाराज, श्री श्री रविशंकरजी महाराज आणि अशा प्रकारचे अनेक संत या ठिकाणी येतील, संपूर्ण देशभरातनं येतील आणि 7ही 8ही दिवस भरगच्च असा कार्यक्रम चालेल. या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींची सेवा कशी करावी, त्यांची भक्ती कशी करावी याच्याबद्दलचं सकाळचं उद्बोधन ते माझं राहणार आहे. आणि सगळ्या लोकांना मी हे सांगत असतो की ज्ञानेश्वर महाराज हेच आपले सर्वांचे सद्गुरू आहेत, त्यामुळे सद्गुरूंची आराधना कशी करावी हे जाणलं पाहिजे, तेही या ठिकाणी होईल. संपूर्ण देशातून 20 अत्यंत मोठे वेद व्याख्याते विद्वान या ठिकाणी येणार आहेत. वेदांचे पाठांतर केलेले पंडित वेगळे आणि वेदांचं व्याख्यान करणारे लोक वेगळे, ते या ठिकाणी येतील आणि त्यामुळे वैदिक ज्ञानसत्रही या ठिकाणी चालेल. आणि या सर्वांच्या सोबत रोज अनेक प्रकारची व्याख्यानं आणि वारकरी संतांची कीर्तनं, चंद्रशेखर महाराज देगलूरकर, चैतन्य महाराज देगलूरकर, आमचे संदीपन महाराज, बंडातात्या कराडकर आणि घुले महाराज, ही सगळी मंडळी या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे वारकरी सांप्रदायिक पद्धतीनं ज्या प्रकारे सप्ताहाचं वातावरण पाहिजे तेही एका मंडपामध्ये चालेल. सकाळच्या काकड्यापासनं ज्ञानेश्वरी पारायण, गाथा पारायण, आणखी हरिपाठ हे सगळं चालू राहील. आणि इकडे त्या वेद व्याख्यानांचा आणि संत महंतांच्या उत्तमोत्तम व्याख्यानांचा आपणा सर्वांना लाभ होईल. हे सगळं होत असताना आळंदीचं चैतन्य वाढेल असं म्हणण्याची माझी प्राज्ञा नाही, पण या सगळ्या संत महात्म्यांच्या लक्षात आळंदीचं महात्म्य येईल आणि आळंदीच्या गावकऱ्यांना मात्र श्रवण सुखाचा फार मोठा लाभ मिळेल. आळंदीचं चैतन्य आधीच सर्वात जास्त आहे, पण आळंदीच्या गावकऱ्यांना श्रवण सुखाचा लाभ मिळणं ही फार महत्वाची गोष्ट आहे. हे संत दर्शन आणि याच्यासोबत अयुतचंडी म्हणजे 10 सहस्त्रचंडी इतक्या मोठ्या यज्ञाचं आयोजन त्यामध्ये 81 कुंडांची व्यवस्था आणि त्यामध्ये सर्व देवतांचा यज्ञ, म्हणजे गणपती आहे, सूर्य आहे, भगवान महाविष्णू आहेत, त्यानंतर देवी आहे, हनुमान आहेत आणि ज्ञानेश्वर महाराजांचा पण एक स्वतंत्र मंडप आहे यज्ञाकरता. अशा प्रकारे सर्व देवतांच्या या यज्ञांच्या सोबत कुंकुमार्चन आहे, बिल्वार्चन आहे, तुलसी अर्चन आहे. अशा प्रकारे लहानातल्या लहान भाविकाला सहभागी होता येईल, मोठ्यातल्या मोठ्या भाविकालाही संतोष मिळेल, अशा यज्ञाची उपक्रमाची योजना आहे. आणखी पण महत्वाचं म्हणजे आपल्या धर्मग्रंथांच्या पैकी अत्यंत प्रधान असलेल्या 51 धर्मग्रंथांचं या ठिकाणी पारायण होणार आहे. चारही वेद, 18 पुराण, 18 उपपुराण, आपल्या उपनिषदांच्या त्यांचे ग्रंथ, त्यानंतर रामायण आहे, महाभारत आहे, आपल्या स्मृती आहेत, या सर्वांचं पारायण या ठिकाणी होईल. आणि या पारायणाच्या मंडपातून हिंडत असताना प्रत्येकाला त्या त्या ग्रंथाचं महात्म्य काय हे वाचायला मिळेल. अशा प्रकारचा हा ईश्वर उपासनेचा, ज्ञान प्रगल्भतेचा, संत संघाचा आणि श्रीमद भागवताच्या श्रवण सुखाचा एक मंगल सोहळा या ठिकाणी भगवान ज्ञानेश्वर महाराजांची सेवा म्हणून आपण आयोजित करतो आहोत. सगळ्या आळंदीकरांना आणि आसमंतातल्या सर्व लोकांना माझी विनंती आहे, अगदी हात जोडून विनंती आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी यावं, श्रवण सुखाचा लाभ घ्यावा, या ठिकाणचा महाप्रसाद ग्रहण करावा आणि आनंदानं तृप्त व्हावं. भारत माता की जय. कुंडली.
त्या पवित्र भूमीमध्ये, आळंदीच्या पवित्र भूमीमध्ये साक्षात स्वामीजींच्या रूपाने प्रभू रामचंद्रांची सावलीच अवतरलेली आहे, अशी एकतर भावना भाविकांमध्ये निर्माण झालेली आहे. या इंद्रायणी नदीचं पावित्र्य आणि स्वामीजी स्वतः ज्ञानेश्वर महाराजांना त्यांचे गुरु मानतात, त्यांची ही श्रद्धा आणि ह्या आळंदीच्या पर्वामध्ये एक वेगळं पर्व जोडलं जाईल स्वामीजींच्या गीता भक्ती अमृत महोत्सवामुळे असं वाटतं. तर ग्रामस्थ म्हणून आळंदीकर आपण काय सांगाल?
अखंड विश्वाच्या कल्याणासाठी पसायदान मागणारे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज. खऱ्या अर्थानं श्री गोविंदजी गिरिजानंद महाराजांचा आज 75वा वाढदिवस, स्वामींचा वाढदिवस आळंदी शहरामध्ये होतोय. खऱ्या अर्थानं हा आमच्या संपूर्ण आळंदीकरांना अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्या निमित्तानं गीता भक्ती अमृत महोत्सव कशा पद्धतीनं इथं होणार आहे, आता महाराजांनी संपूर्ण माहिती या ठिकाणी दिली. माझी सर्व आळंदीकरांना हीच विनंती राहील की आपल्याला हा अतिशय चांगला योग आहे की सर्वांनी या ठिकाणी सामील व्हावं आणि याचा आनंद घ्यावा, एवढंच मी आळंदीकरांच्या वतीने बोलतो.
पाहिल्यानंतर आपल्याला कळतं, ज्यावेळेस स्वामी निघतात साक्षात प्रभू रामचंद्र चालत आहेत आणि आम्ही त्यांच्या सावलीमध्ये चालत आहोत असा भास होतोय. आणि हा अनुभव आळंदीकरांना घेण्याचा लाभ आळंदीकरांनी विसरू नये असं स्वामीजी सांगतात. मी आज 24 ताससाठी आरिफ शेख, आळंदी देवाची.
न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, Aaj 24 तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.